MASTER RS या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत एक मोठी अपडेट आलेली आहे. अपडेट अशी आहे की ज्यांनी पण ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत तर त्यांच्या स्टॅटसवर त्यांचा स्टॅटस असा येतो आहे की पेंडिंगमध्ये दाखवत आहे फॉर्म त्यांचा ऑनलाईन. तर सर्वांचं दाखवत आहे ज्यांनी पण ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत. ऑफलाईन नंतर ऑनलाईन फॉर्म भरणं मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच दिवसा हा ॲप चालत पण नाही, कारण की खूप लोड आहे या ॲप्लिकेशनवर, साईटवर. म्हणून काही जण रात्री भरत आहेत फॉर्म. रात्री भरलेले म्हणजे 12 नंतर रात्री जर भरला तर तो लवकरात लवकर सबमिट होतो. पण आता फॉर्म भरून पण पेंडिंगमध्ये दाखवतो आहे. तर आता भरपूर खूप हजारोच्या संख्येने फॉर्म ऑनलाईन भरलेले आहेत सर्वांनी. तर आपले अधिकारी वर्ग आहेत ते सर्व फॉर्म चेक करत आहेत, त्याच्यामध्ये काही चुका आहेत का, काही त्रुटी आहेत का, तर त्या क्लिअर करण्याचा प्रयत्न करत आहेत. पूर्ण फॉर्म चेक करून झाल्यानंतर सर्वांचे ते या ॲप्लिकेशन अपडेट टाकणार आहेत. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला, तुम्हाला रेफरन्स नंबर आला, याचा अर्थ तुमचा फॉर्म ओके आहे, मग घाबरून जायची गरजच नाही. मग तो पुढे पण तो पेंडिंग जो स्टेटस दाखवतो तो क्लिअर होईलच. तुम्ही जेव्हा फॉर्म भरताय, फॉर्म भरल्यानंतर जर त्या ऑनलाईन फॉर्ममध्ये काही मिस्टेक असेल तर तुमचा फॉर्म सबमिट होत नाहीत. जेव्हा तुम्ही मिस्टेक क्लिअर कराल, तुमचे सर्व डॉक्युमेंट्स आणि तुमची माहिती ती क्लिअर झाल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट होतो. त्याच्यानंतर तुम्हाला OTP येतो. OTP आल्यानंतर मग तुम्ही तो OTP त्या ॲप्लिकेशनवर टाकताय आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळतो, बरोबर? तर रेफरन्स नंबर आला म्हणजे तुमचा फॉर्म ओके आहे, लक्षात ठेवा. म्हणून काही टेन्शन घेऊ नका. हे पेंडिंगचा स्टॅटस पुढच्या येणाऱ्या दिवसामध्ये पण तो क्लिअर होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही. तो जो फॉर्म आहे, तुम्ही तुमचा जो नंबर आहे ऑनलाईन जो भरलेला त्याचा रेफरन्स नंबर तो अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही द्या, ते तुम्हाला योग्य माहिती देतीलच, लक्षात ठेवा. तर गरजू महिला भगिनींपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा पुन्हा एकदा आपण एक नवीन व्हिडिओमध्ये कुठेतरी चांगली माहिती घेऊन येऊ. चला तर धन्यवाद.